Maze Aakash या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून आपण जी नवीन आजची पिढी आहे या पिढीच्या मनाचा विचार करणार आहोत. तर या मनाचा विचार करण्या अगोदर आपण कोणकोणत्या विषयाकडे जाणार आहोत ते प्रथमतः पाहूया. तर एखाद्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये असलेले जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांचं निरसन आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आणि तुमच्या मनामध्ये जर काही नवनवीन प्रश्न असतील किंवा विषय असतील तर ते विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, आपण त्यावर देखील चर्चा करूया. तर Maze Aakash हे जे चॅनल आहे हे नवीन चॅनल आपण सुरू करतो आहे. तर याचा उद्देश असा आहे की वय वर्ष 12 ते 25 या वयोगटातील विद्यार्थ्यांना आणि मुलामुलींना जे काही प्रश्न पडतात की आपण महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर बऱ्याच काही अडचणी आहेत, तर त्या अडचणींचं निरसन एका सकारात्मक दृष्टिकोनातून आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या चॅनलच्या माध्यमातून आजच्या पिढीच्या मनामध्ये जे काही विचार चाललेले आहेत हे विचार कशा स्वरूपाचे आहेत आणि आपण त्या विचारांमध्ये कसं परिवर्तन केलं पाहिजे याचा आपण विचार या ठिकाणी करणार आहोत. आजच्या पिढीमध्ये असंख्य प्रश्न आहेत. या प्रश्नांचं निरसन करताना असं जाणवलं की ते स्वतःशीच संघर्ष करतात. असं का बरं होतंय? कारण हा संघर्ष त्यांचा स्वतःचा असतो. या संघर्षामध्ये ते आपल्या आई-वडिलांपासून दूर पडतात. तर आई-वडिलांपासून दूर न पडता कामा नये, तर आपले आई-वडील आपले मित्र आहेत हे त्यांनी प्रथमतः जर समजून घेतलं तर मला असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांना सोडवता येतील आणि त्यांना नवीन ज्या काही वेगवेगळे पडणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या त्यांना निर्माण होणार नाहीत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करताना मला एक असं जाणवलं की अनेक वर्ष प्राध्यापकी पेशामध्ये कार्यरत असताना मुलामुलींच्या ज्या काही समस्या असतात, प्रश्न असतात, ते प्रश्न ते आपल्या घरी सांगू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या मनाची जी काही अवस्था आहे ही अवस्था फार खोलवर जाऊन ठेपते. म्हणजे ही खोलवर जाते तर काय होतं, आपला जो मोबाईलचा स्क्रीन टाईम आहे तो खूप वाढत चाललेला आहे आणि या स्क्रीन टाईममुळे आजची जी पिढी आहे ती अबोल झाली आहे आणि ही अबोल पिढी आपल्या घरामध्ये नक्कीच बोलताना दिसत नाही.
तर आपल्याला असं दिसतं की दोन पिढ्यांमध्ये असलेलं जे काही अंतर आहे ते अंतर आपल्याला आजच्या पिढीतून जाणवतं. हेही अंतर आपल्याला कमी करायचं आहे आणि म्हणून यासाठी तुमचा सहयोग हवा आहे. तुमचा सहयोग जर असेल तर नक्कीच आजच्या पिढीमधील असलेले जे काही नवनवीन प्रश्न आहेत, विचार आहेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत या समस्यांवर आपण काहीतरी तोडगा काढू शकू, काहीतरी उपाय काढू शकू. त्यासाठीच Maze Aakash या चॅनलची आपण निर्मिती केली आहे आणि Maze Aakash हे चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे, तुमच्या मनातील भावनांसाठी आहे, तुमच्या मनातील भावनांना उत्तेजित करण्यासाठी आहे आणि हे उत्तेजन जे आहे ते तुमच्या यशाकडे जाणारं आहे. त्यामुळे चॅनलवर असलेल्या प्रत्येक व्हिडिओचा जर आपण बारकाईने ऐकून जर आपल्या आचरणामध्ये त्याच्यातला एक मुद्दा जरी आणला तरी मला असं वाटतं की एक शिक्षक या नात्याने, एक आई या नात्याने आपलं जे काही समाज आहे हे समाज उन्नती होईल आणि आपण एक सज्ञ नागरिक, निरोगी नागरिक, आपण निरोगी तरुण जगू शकाल एवढीच अपेक्षा या चॅनलच्या माध्यमातून आहे. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग विद्यार्थी मित्र हो, आज आपण समजून घेऊया की आपल्या तरुण पिढीमध्ये असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत.